नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2025ची मकर संक्रांतीबद्दल आपण बरेच काही माहिती पाहणार आहोत. तर श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः. श्री शके 1946च्या मकर संक्रांतीचे फल काय आहे? तर मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 म्हणजेच शके 1946 पौष कृ 1 रोजी सकाळी 8:54 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. आता मकर संक्रांतीचा पुण्यकाल काय आहे? मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:54 पासून ते संध्याकाळी 4:54 मिनिटापर्यंत ही पुण्यकाळ आहे. सूर्याचे मकर राशीत संक्रमण बालकर्णावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपण पिवळे वस्त्र घालू नये. आता त्यांनी हातात गदा घेतलेली आहे, केशराचा टिळा लावलेला आहे, वयाने कुमारी असून बसलेली आहे, वासाकरिता जाईचे फूल घेतलेले आहे आणि ती पायस भक्षण करत आहे. आता बघा, ती सर्प जातीची आहे आणि भूषणार्थ तिने मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्रनाव महोदरी असून सामुदायिक मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. आता संक्रांतीचे फळ ऐका. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांती जेथून आली आहे तेथे जनतेला सुख प्राप्त होईल. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल की या काळात द्यायचे दान काय आहे? तर तुम्ही नवे भांडे देऊ शकता, गाईला घास देऊ शकता, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती तुम्हाला जेवढी शक्य होतील तेवढे दान द्या. आता किंक्रांत कधी आहे? तर करी दिन बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आहे. आणि तुम्ही संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करायची नाहीत? तर पहिली गोष्ट म्हणजे दात घासायचे नाहीत आणि कोणाला वाईट वक्त बोलायचं नाही, कठोर बोलायचं नाही, वृक्ष, गवत इत्यादी तोडायचे नाही, कापायचे नाहीत, गाई आणि म्हशींची धार काढणे टाळायचे आहे त्या दिवशी व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. म्हणजेच ज्या ज्या वाईट गोष्टी आहेत त्या त्या तुम्ही या दिवशी करायच्या नाहीत. तर अशा प्रकारे अगदी थोडक्यात अगदी 2 मिनिटात मी संपूर्ण माहिती संक्रांतीबद्दल दिली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करून आपले बेल आयकॉनही दाबा आणि तुम्हा सर्व सुवासिनी भगिनींना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. धन्यवाद.